श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे शहाण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण षष्ठी, रविवार, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक तेवीस तीन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. परमपूज्य गुरुदेवांनी दिनांक एक बारा एकोणीसशे नव्वद श्री दत्तात्रय जयंती रोजी गुरुवाणी पुष्प सहाव्याचे प्रकाशन केले, त्यावेळी दिलेला अनुग्रह आशीर्वाद, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून या आशीर्वादात पुढे म्हणतात, तुमच्या जीवनामध्ये ही आचारसंहिता आहे. तुमच्या जीवनामध्ये वागायचे कसे, अनुभव कसा घ्यायचा, सत्य कशाला म्हणायचे, गुरुस्थान कशाला म्हणायचे, याचे ज्ञान तुम्हा लोकांना झाले पाहिजे. गुरु ज्ञानी आहेत का नाही हा विषय महत्त्वाचा नसतो, पण शिष्य ज्ञानी झाला की नाही हे महत्त्वाचे. आणि शिष्य ज्ञानी होऊ शकला नाही तर गुरु निर्गुण आहेत असे समजावे. आजकाल निर्गुण गुरूंची परंपरा बाहेर बरीच पाहायला सापडते. कोणी मौन धरते, कोणी शांत राहते, तर कोणी डोळे झाकून घेतात. मी काही कोणावर टीका करत नाही, पण त्या गुरूंना व्यवहारातले सगळे ज्ञान असले पाहिजे, अध्यात्मातील ज्ञान असले पाहिजे. त्यांच्या वाणीतून ही जी त्यांची प्रज्ञा जी आपल्याला ऐकायला मिळते ती अवश्य ऐकली पाहिजे. प्रत्येकाला काही रोज माझ्यासमोर बसणे शक्य नाही आणि बसू पण नये, पण ह्या पुस्तकाच्या द्वारे प्रत्येकाने रोजचे ह्याचे पठण केले पाहिजे. एक पान तरी रोज वाचले पाहिजे प्रत्येकाने, म्हणजे तुम्हाला शिष्य होणे सोपे जाईल. नाहीतर नुसता माळ घेऊन जपत बसला एका ठिकाणी तर गुरूंनी दिलेला मंत्र तो जपला पाहिजे, असे शिष्य नको. तर ह्या पुस्तकातला बोध त्याने लक्षात घेऊन आपल्यावर काय परिणाम होतो आणि झालेला परिणाम दुसऱ्याला दिला पाहिजे, असे हे दीपासी दीप लावीजे असून सतत तेवीत आहे. तेव्हा येथून पुढे तुम्ही प्रसिद्ध करायची जी पुस्तके आहेत त्याचा प्रसिद्ध करणाऱ्यांवरही परिणाम झाला पाहिजे, तेव्हा प्रसिद्ध करणारा श्रेष्ठ होईल.
वाचायचे आणि वाचून दुसऱ्यावर चांगला परिणाम करायचा असे कार्य हाती घ्या आणि या अविरत कार्यासाठी सगळ्यांनी आपले जीवन वाहून घ्या. तुमच्या गुरूंचे जे कार्य तेच तुमचे कार्य आहे. जसे माझ्या गुरूंचे कार्य मी करतोच आहे, पण हे लक्षात घ्या की आता आपण आपल्या गुरूंचे कार्य पुढे चालवले पाहिजे, तेव्हाच शिष्य होता येते. बाकी त्याच्याशिवाय शिष्यत्व मिळत नाही. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक तेवीस तीन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज भाग चव्वेचाळीस. भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्याकडे सूर्याचे फार महत्त्व आहे, कारण तो तेजोमय आहे. सूर्य हा तेजोमय असल्यानेच त्याचे अखंड कार्य चालू असते. या तेजाचे वैशिष्ट्य म्हणजे असे की या तेजामध्ये स्मृती हा गुण असतो व त्यामुळेच सूर्यप्रकाशाचे वेळी मानवांच्या स्मृती जागृत होत असतात. मुळात सूर्य म्हणजे बुद्धीचे स्वरूप, तर चंद्र हा मनुष्याच्या मनाचे स्वरूप मानले जाते. त्यामुळेच जेव्हा सूर्य सकाळी उगवतो तेव्हा मनुष्याची बुद्धी जागृत म्हणजेच प्रगल्भ होऊ लागते. मनुष्याची बुद्धी जसजशी जागृत होते तस तसे त्याचे मन सुद्धा हळूहळू जागृत होऊन कामात व्यग्र होऊन जात असते. नेमकी याच्या उलट अवस्था जेव्हा सूर्य मावळू लागतो तेव्हा होऊ लागते व जेव्हा सूर्य मावळून जातो तेव्हा मनुष्याची बुद्धी
व तिच्या अनुषंगाने मनसुद्धा मरगळीत म्हणजेच कमजोर होऊन जातात.
तुम्हाला सर्वांना याचा अनुभव असेलच. सूर्यग्रहणाचे वेळीही नेमका हाच प्रकार त्या काळात सृष्टीवर होत असतो व ती मरगळून जात असते. त्यावेळी मनुष्याच्या बुद्धीवरही परिणाम होऊन बुद्धी व त्याचप्रमाणे मन सुद्धा मरगळण्याने दुर्बळ होऊन जाते आणि खूप वेळा उच्च विचार करण्याच्या ऐवजी कनिष्ठ टाकाऊ विचार करू लागते. तसे घडू नये म्हणूनच आम्ही तुम्हाला सूर्यग्रहणाचे काळात तुमची बुद्धी व मन चांगल्या कार्यामध्ये गुंतवून ठेवण्यासाठी ईश्वराची सेवा, धर्मग्रंथ वाचन, भगवंताचे नामस्मरण करण्यास सांगत असतो. आपल्याकडे पहाटे ब्राह्म मुहूर्तावर म्हणजेच पहाटे दोन ते साडेचार या काळात ईश्वराची उपासना करण्यासाठी सांगण्यात आले आहे. पहाटेच्या अशा अंधारामध्ये सर्वत्र एकदम शांतता पसरलेली असते व त्या सुमारास मनुष्याचे मन व बुद्धी दोन्हीही सुप्तावस्थेत असल्याने इतर कोणताही विषय विचार त्यावेळी ईश्वराची उपासना करताना स्मरत नाही.
परंतु नेमके ह्याच्या उलट सूर्योदयानंतर मात्र जसजसा सूर्य आकाशात वर येत जातो तसतशी मनुष्याची बुद्धी व मन जागृत होऊन ईश्वरी उपासनेकडे मनुष्याचे मन केंद्रित होऊ शकत नाही. तुम्हाला सर्वांना याचा अनुभव असेलच. त्यामुळेच आपल्या आश्रमातही सर्व पूजा अर्चा पहाटे सुरू होऊन सूर्योदयापर्यंत आटोपले जातात. सर्व सेवेकरीही पहाटे साडेचारच्या आधी उठून त्यांच्यावर टाकलेली कामे करण्यात मग्न होऊन जातात. तुम्ही सर्व भक्तांनीही तुम्हाला जी उपासना करावीशी वाटत असेल ती अशीच पहाटे उठून
ब्राह्म मुहूर्ताच्या
काळात सातत्याने करावी, तरच तुमची उपासना व्यवस्थित पार पडून तुमच्याच कामी येईल. माझे हे सांगणे सर्व बुद्धिमान तसेच सर्व अडाणी भक्तांना सारखेच, कारण आमच्यासारख्यांना तुम्हा सर्वांवर सारखेच प्रेम व कृपा करायची असते.
अज्ञानी असते.
भगवंताच्या परंपरेने आम्हाला कार्य करायचे असते. आम्हाला कितीही त्रास त्यामुळे झाला तरी आम्ही आनंदी राहू शकतो. त्रासाकडे दुर्लक्ष करून आमचे हे कार्य अविरत चालूच असते. ह्यातून आम्हाला रविवारची तुमच्याप्रमाणे सुट्टी नसते हे लक्षात घ्या. आम्ही जेवढे ब्रह्मचर्य सांभाळून शास्त्राप्रमाणे आचरण करू तेवढे तेज निर्माण होत असते व तेच पुढे तुम्हा भक्तांच्या कल्याणासाठी उपयोगी पडत असते. या अवस्थेत स्वप्नदोषही होता कामा नये म्हणून पलंग गादीसुद्धा आम्हाला वर्ज्य करावी लागते. आमच्यासारख्या व्यक्तींना जीवनात सुरुवातीच्या काळात कितीही टीका वाईट बोल सहन करायला लागले तरी पुढच्या काळात तेज प्राप्त झाल्याने आमच्यासारख्या व्यक्तीच समाजात वंदनीय मूर्ती ठरत असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.